I News.
Baglan तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या पठावे गटाचे सदस्य माजी समाज कल्याण सभापती पोपटराव अहिरे यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी केलेल्या या पक्षप्रवेशामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. शिवस्वराज्य यात्रेनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे यांचा satana शहरात पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा जाहीर मेळावा झाला. यावेळी पोपटराव अहिरे यांनी आमदार जयंत पाटील व खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. आदिवासी पश्चिम पट्ट्यात अहिरे यांचा मोठा जनसंपर्क असल्याने व ते विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार असल्याचे बोलले जात असताना ऐन विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपातून स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला. baglan तालुक्याची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला असल्यामुळे या जागेवर माजी आमदार दीपिका चव्हाण यांचा दावा असताना अहिरे यांनी माजी आमदार संजय चव्हाण व दीपिका चव्हाण यांच्या उपस्थितीतच पक्षप्रवेश केल्याने उपस्थितांच्या भुवया उंचावल्या. भाजपात न्याय मिळत नसल्याने आपण स्वगृही परतल्याची प्रतिक्रिया अहिरे यांनी दिली.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड satana.